शिवराय मनामनात, शिवजयंती घराघरात असं म्हणत संपूर्ण जगभरात मोठ्या उत्साहात शिवजन्मोत्सव साजरा केला जातो. कित्येक दिवस अगोदरपासून आपण शिवजयंतीची तयारी जोरात करत असतो. पण बीड जिल्ह्यातील चुंभळी गावात एक धक्कादायक प्रकार घडल्याचं बोललं जातं. पाटोदा तालुक्यातील या गावात शिवजयंती साजरी करण्यासाठी गावकऱ्यांना परवानगी घेताना अडचणींचा सामना करावा लागतो. चुंभळी गावाच्या सरपंच आणि ग्रामसेवक यांनी परवानगीसाठी बॉन्ड आणून द्या अशी अट घातल्याचं बोललं जातं. त्यावर आता तीव्र संताप व्यक्त होताना दिसतोय. ग्रामसेवक, सरपंच, गावकरी यांच्यातील संवादाचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर जोरात व्हायरल होतो. चुंभळी गावाचा ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा हा जपण्यासाठी शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्याची परंपरा आहे. मात्र यावर्षी ग्रामपंचायतीच्या अनपेक्षित भूमिकेमुळे या घटनेचा सर्वत्र निषेध व्यक्त होताना दिसतोय. walmik karad आणि मंत्री धनंजय मुंडेसोबत चुंभळी गावाच्या महिला सरपंचांचे फोटो व्हायरल होत असून या घटनेला कुठेतरी जातीय वळण देण्याचा देखील प्रयत्न होत असल्याचं दिसून येतंय. परंतु ग्रामपंचायतमधील सरपंचांचा व्हायरल व्हिडिओ मागचे नेमकं सत्य काय आहे? शिवजयंती साजरी करण्यावरून गावात नेमकं काय घडलं, त्याबद्दल स्वतः गावाच्या महिला सरपंच काय म्हणाल्या, त्याचीच माहिती देणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि आपण पाहत आहात maharashtra Bhumi. Beed जिल्ह्यातील पाटोदा तालुक्यातील चुंभळी हे 3,000 ते 3,500 लोकसंख्येचं गाव आहे, ज्या ठिकाणी विविध जाती धर्माचे लोक गुणागोविंदाने राहतात. डॉक्टर रेश्मा पवळ या येथील नव्याने निवडून आलेल्या 25 वर्षीय तरुण महिला सरपंच. 2 दिवसांपूर्वी गावातील काही ग्रामस्थ शिवजयंतीच्या परवानगीसाठी अर्ज घेऊन ग्रामपंचायत कार्यालयात दाखल झाले. त्या ठिकाणी मासिक बैठकीसाठी ग्रामसेवक परमेश्वर सावंत देखील उपस्थित होते. सोबतच महिला सरपंचांचा भाऊ प्रवीण पवळ देखील समोरच्या खुर्चीवर बसलेला होता. त्यावेळी त्यांनी गावकऱ्यांना जर शिवजयंती साजरी करायची असेल तर तुम्हाला काही अनुचित प्रकार घडणार नाही हे बॉन्डवर लिहून द्यावे लागेल, केवळ अर्ज स्वीकारला जाणार नाही अशी अट घातली. त्यावर परवानगीसाठी आलेल्या गावकऱ्यांना तीव्र नाराजी व्यक्त करत महाराष्ट्रामध्ये शिवजयंती ही शासकीय शिवजयंती आहे, प्रत्यक्ष शासकीय कार्यालयांमध्ये शिवजयंती साजरी होते, आता त्या ठिकाणी देखील बॉन्ड द्यायचा का असा प्रश्न उपस्थित केला. या ठिकाणी उपस्थित असलेल्या ग्रामसेवक सरपंच मॅडमच्या विचारांना मूकसंमती देत होते. ग्रामपंचायतमध्ये कोणत्याही पदावर नसलेला महिला सरपंचाचा भाऊ प्रवीण पवळ हा जणू स्वतः सरपंच असल्यासारखा वागत होता. त्याने सरळ सांगितलं की हा नवीन नियम आमचा आहे, तुम्हाला शिवजयंती साजरी करायची असेल तर आम्हाला बॉन्डवर काही गोष्टी लिहून द्याव्या लागतात. या संदर्भातील एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर आता चुंभळी गावाच्या महिला सरपंच, त्यांचा भाऊ आणि ग्रामसेवक या तिघांवर कठोर कारवाई करण्याची मागणी ग्रामस्थ करतायत. ग्रामपंचायत कार्यालयातील हा व्हिडिओ सोबतच महिला सरपंच डॉक्टर रेश्मा पवळ यांचे देखील काही जुने फोटो सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत.
ज्यात त्या मंत्री धनंजय मुंडे आणि सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी walmik karad सोबत दिसत आहेत. या फोटोचा संदर्भ येत संबंधित महिला या वंजारी समाजाच्या असून त्या जातीयवाद करत असल्याचा संभ्रम देखील समाजा माध्यमामध्ये निर्माण केला जातो. जातीयवादी sarpanch walmik karad आणि धनंजय मुंडे यांचा आशीर्वाद असल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती करण्यासाठी बॉन्ड पेपरवर लिहून तर द्यावेच लागेल ना, अशा आशयाच्या आणि दोन समाजात तेढ निर्माण होईल अशा पोस्ट आणि SMS viral केले जात आहेत. परंतु सदर महिला सरपंच या मराठा समाजाच्या असून हा कुठल्याही जातीयवादाचा विषय नसून गावातील अंतर्गत राजकारणाचा भाग असल्याचं सांगण्यात येत आहे. महिला सरपंचांच्या विचारानुसार गावात एकच सार्वजनिक शिवजयंतीचा कार्यक्रम घ्यायचा असं ठरलं होतं. ग्रामपंचायत निवडणूक झाल्यापासून गावात दोन गटांमध्ये टोकाचा वाद आहे. गावात सार्वजनिक शिवजयंतीचा 3 दिवसीय कार्यक्रम ठरला असला तरी विरोधी गटाने जाणीवपूर्वक असा खोडसाळपणा केल्याचं सांगण्यात येते. व्हायरल होत असलेला व्हिडिओ हा 15 तारखेचा असून गावात त्यापूर्वीपासूनच शिवजयंतीची तयारी चालू असल्याचं देखील बोललं जात आहे. चुंभळी येथे 19, 20 आणि 21 फेब्रुवारी असा 3 दिवसीय शिवजन्मोत्सव सोहळा साजरा होणार असून त्यात भव्य रक्तदान शिबिर, सांस्कृतिक कार्यक्रम, स्वच्छता अभियान, पोवाडे आणि स्मृतिगीतांचा कार्यक्रम, शिवकीर्तन, मिरवणूक सोहळा, 3 दिवस हे सर्व कार्यक्रम पार पडणार आहेत. याच दरम्यान सर्व प्रकारानंतर चुंभळी गावाच्या महिला sarpanch reshma pawal यांची प्रतिक्रिया आली असून त्या काय म्हणाल्या ते पाहूयात. जो व्हिडिओ व्हायरल करण्यात आलेला आहे तो अर्धवट व्हायरल करून त्याला राजकीय स्वरूप देऊन आमची बदनामी करण्याचा हा डाव आहे. शिवाजी महाराजांच्या जयंतीला आम्ही विरोध करत आहे असं दाखवण्याचा प्रयत्न केलाय. गेल्या वर्षी मी पुढे होऊन 3 दिवस शिवजयंती साजरी केली होती. गोरख जैन हा आमच्या विरोधी पार्टीतील माणूस आहे. त्याने आमच्यावर 3 महिन्यापूर्वी अॅट्रॉसिटीची केस केली होती. त्यात आम्ही महिनाभर जेलमध्ये देखील होतो. प्रत्येक ठिकाणी तो आमची अडवणूक करतो, शिवीगाळ करतो, ग्रामसभेमध्ये गोंधळ घालतो, पैशांची देखील मागणी करतो आणि त्या दिवशी तो माझ्याकडे स्वतः परवानगीसाठी आला होता. मला वाटलं काहीतरी अनुचित प्रकार घडेल म्हणून माझी सेफ साईड म्हणून मी त्यांना म्हटलं की काही गोष्टी या लिहून द्याव्या लागतील. चुकून माझ्या तोंडून बॉन्ड हा शब्द गेला. माझ्या या बोलण्यामुळे जर कोणाच्या भावना दुखावल्या असतील तर मी जाहीर माफी मागते. मी स्वतः मराठा आहे आणि माझा शिवजयंतीला कसल्याही प्रकारचा विरोध नाहीये, असं स्पष्टीकरण गावाच्या सरपंचांनी दिलं. रेश्मा पवळ या स्वतः वैद्यकीय क्षेत्रातून येत असून त्यांनी त्यांचं MBBSचं शिक्षण पूर्ण केलंय. गावाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी एक व्हिजन घेऊन त्या राजकीय आखाड्यात उतरल्या आहेत. मागील 1 वर्षापूर्वीच त्यांची सरपंच म्हणून नियुक्ती झाली. त्या त्यांच्या कार्यकाळात पूर्ण गावाला मोफत आरोग्य सेवा देणार आहेत. त्यांनी गावात कन्यादान योजना देखील चालू केली, ज्याद्वारे गावातील प्रत्येक मुलीच्या लग्नासाठी 10,000 रुपये देण्यात येत आहेत. सोबत शैक्षणिक आर्थिक मदत, वीज पाण्याचे प्रश्न सोडवण्यासाठी त्या प्राधान्य देत आहेत. आता sarpanch reshma pawal यांनी खरंच शिवजयंतीला विरोध करण्यासाठी बॉन्ड मागितला होता की त्यांच्या विरोधात हे एक राजकीय षडयंत्र आहे आणि यावरून मराठा विरुद्ध वंजारी असा वाद पेटला जातोय? यावर तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.